कोण होणार पिंपरी विधानसभेचा आमदार? भौगोलिकदृष्ट्या विचार केला अतिशय छोटा असणारा हा मतदारसंघ, यामध्ये मुख्यतः जी लोकसंख्या आहे ती झोपडपट्टी लोकसंख्या जास्त आहे मतदारांची, तसंच मध्यमवर्गीय लोकसंख्या ही बऱ्यापैकी जास्त आहे. व्यापारी मतदारही खूप जास्त प्रमाणात आहे. SC समाजासाठी आरक्षित असणाऱ्या या मतदारसंघात सध्या विद्यमान आमदार annabansode ajitpawar गटात आहेत. त्यांना आव्हान देतील तुतारीकडनं सुलक्षणा shilwant, ठाकरे गटाकडनं माजी आमदार गौतम चाबुकस्वार ही इच्छुक आहेत. mahayuti मध्ये पण अनेक इच्छुक आहेत. भाजपकडनं भीमा बोबडे, सीमा साबळे, तसंच RPI Athawale गटाचे चंद्रकांता सोन कांबळे याही इच्छुक आहेत. अपक्ष उमेदवार साकी गायकवाड हे पण इच्छुक आहेत. पिंपरीमध्ये काही झालं तरी शेवटच्या क्षणी 4 ते 5 उमेदवार तरी रिंगणात असणार. कोण किती मतदान घेईल व मत विभागणीचा फटका कुणाला बसू शकतो हे सांगू शकत नाही. तरी annabansode कागदावर मजबूत आहेत, पण मैदानात कुणीही त्यांना चकवा देऊ शकतं, पराभवाचा धक्का देऊन.